मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या पळशी येथील एका 17 वर्षीय तरुणीचा विहिरीमध्ये पडून मृत्यू झालाय. ही घटना पळशी माळीखोरा शिवारात घडली आहे. आदिती धनाजी देवकुळे असे मृत तरुणीचं नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार 9 जून 2025 रोजी सकाळी 7 वाजता पूर्वी पळशी, तालुका माण येथील माळीखोरा येथील भोगल्याचे शिवारामध्ये असलेल्या विहिरीत आदिती धनाजी देवकुळे, वय 17 वर्ष, राहणार पळशी माळीखोरा ही विहिरीतील पाण्यामध्ये बुडून मयत झाली आहे, अशी तक्रार महादेव धर्मा देवकुळे, राहणार पळशी यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार DP Khade यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला असून म्हसवड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार DP Khade करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.